युट्यूब पाहून वजन कमी करणं एका तरुणीच्या जीवावर बेतलंय. वजन कमी करण्यासाठी या तरुणीनं फक्त पाण्यावर राहण्याचा निर्णय घेतला होता. पोटात अन्नाचा कण न गेल्यामुळे या तरुणीचा मृत्यू झालाय. बघूया. युट्यूब पाहून वजन घटवणं जीवावर बेतलं. अठरा वर्षांच्या तरुणीनं सोडलं जेवण. सहा महिने पाणी पिऊन राहिलेल्या तरुणीचा मृत्यू. आजकाल कोणत्याही गोष्टीचं सोल्युशन सोशल मीडियावर शोधण्याचा प्रयत्न केला जातोय. एका तरुणीला युट्यूब पाहून वजन घटवण्याची किंमत जीव गमावून द्यावी लागली आहे. केरळच्या थलासेरी शहरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. संबंधित मुलीला वजन कमी करायचं होतं, त्यासाठी तिने युट्यूबवर व्हिडिओची मदत घेतली. सहा महिने ती तरुणी फक्त गरम पाणी पित होती. त्या सहा महिन्यात जवळपास चोवीस किलो वजन तिनं घटवलं होतं, पण त्यामुळेच घात झाला. अतिवजन घटवल्यानं तिची प्रकृती खालावली, त्यातच तिचा मृत्यू झाला.
वजन कमी करण्यासाठी पण तुम्ही योग्य तज्ज्ञांचा सल्ला द्या. कोणीतरी युट्यूबवर आपल्याला काहीतरी सल्ला देतोय म्हणून तो फॉलो करणं बरोबर नाही राहणार आहे. आता या मुलीच्या बाबतीत असं म्हणण्यात येईल की ती नुसती पाणीच पित होती आणि त्याच्यावर तिचं भयंकर वजन कमी झालं होतं, अगदी चोवीस किलो होतं असं जे आहे.
या प्रकरणाचं गांभीर्य आणखी वाढलं जेव्हा या तरुणीला ॲनोरेक्सिया नावाचा एक आजार जडल्याची माहिती मिळाली. ॲनोरेक्सिया झालेल्या माणसाला वजन वाढल्यासारखं वाटतं. माणसं खाण्यापिण्याच्या सवयींबाबत चिंतित होतात. पुरुषांपेक्षा महिलांमध्ये ॲनोरेक्सियाचं प्रमाण अधिक आहे. तेरा ते तीस वयोगटातील मुली महिलांमध्ये हा आजार आढळून येतो.
हा आजार कॉमनली आपल्याला दिसतो, खूप कॉमन नाही पण अगदीच अनकॉमन आहे आणि हे रुग्ण आपल्याला दिसतच नाही असला काही प्रकार नाही आहे. त्याला अनोरेक्सिया नर्वोसा असं म्हटलं जातं. तर याच्यामध्ये रुग्ण माहितीये का, ते काही खातच नाही, खातात तर अत्यंत कमी खातात, अगदी छोटे छोटे तुकडे करून खातात किंवा अन्नपदार्थ लपवून ठेवतात.
त्यामुळे कोणत्याही आजारावर सोशल मीडियावर उपचार शोधू नका. डॉक्टर किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या, नाहीतर सोशल मीडिया तुम्हाला एखादा आजार देण्याची शक्यता आहे. एका तरुणीनं या नादात जीव गमावलाय. तुम्ही सोशल मीडिया ॲडिक्ट असाल तर आताच सावध व्हा. अमर काणे, zee 24 taas, नागपूर.
Zee चोवीस तास.